मित्रांनो, मी दोनच दिवसापूर्वी rojeknavinvishayमध्ये प्रभाग क्रमांक एकोणीसमधील माझं काम होत नाही, मी गेली तीन आठवडे झालं विनंती करतोय असा मी एक व्हिडिओ टाकला होता. आणि मी माननीय आयुक्त साहेबांना मला यंत्रणा द्या, मी स्वतः हे आलदार चौक ते स्फूर्ती चौक असं काम करून घेतो अशी विनंती केली होती. पण लगेचच माझ्या व्हिडिओची दखल घेतली आणि लगेच दुसऱ्या दिवशीच या कामाला सुरुवात केली. आलदार चौक ते स्फूर्ती चौक ह्या दोन्ही रोडच्या दोन्ही बाजूला जी अस्वच्छता होती ती काढण्याचा प्रयत्न एकदा झाला होता, पण तो पूर्ण सक्सेस झाला नव्हता. पण आत्ता त्या ठिकाणी काम करण्याचं ही मोहीम राबवण्यात आलेली आहे आणि ह्या ठिकाणी काम चाललेलं आहे. या भागातील ज्या स्वच्छता निरीक्षक आहेत मेघाराणी कांबळे, तसंच मुकादम साहेब आहेत नागेश मद्राशी आणि किरण मोरे आणि त्यांची संपूर्ण टीम यांनी ही स्वच्छता मोहीम राबवली. त्याबद्दल मी त्यांचं जाहीर आभार मानतो आणि असंच त्यांनी काम करावं. हे स्वच्छता त्यांनी केली त्याबद्दल मी गव्हर्मेंट कॉलनी सांगली या भागातील नागरिकांनी जी मागणी केली होती त्या नागरिकांचे हे काम पूर्ण केलं. rojeknavinvishayमधून हे कामं पूर्ण होतात, त्याबद्दल मला त्याचा अभिमान आहे. मी नागरिकांनासुद्धा विनंती करतो की कचरा हा आपण असा अस्ताव्यस्त टाकू नये, आपली पण एक जिम्मेदारी आहे, याची जाणीव प्रत्येक नागरिकांनी ठेवावी अशी मी नागरिकांनासुद्धा एक विनंती करतो, आवाहन करतो, याची दखल घ्यावी. धन्यवाद.